नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळपासून पाऊस चालू होता, पण आत्ता जरा थांबलाय, तर वातावरण चांगलं आहे. आणि आज मम्मी ना तुला तर शेतात चाललेत ते चौकटींना कलर लावायला. आणि आता पप्पा गेलेत पुढे, ते घासावं पण लागतं ना आधी, तर ते करायला गेलेत. आणि आता हे कलर घेऊन हे लोक जाणार आहेत. आणि आमचा विहान खेळतोय. आणि हे मागे जे चित्रकला दिसते ही आमच्या विहानची करामत आहे आणि अर्धी करामत सियाची पण आहे. हम्म, हम्म. स्पून हम्म खाऊ. तर जेव्हा सिया लहान होते तेव्हा पण तिनं किती तिला किती थांबवायचं, किती अडवायचं, पण तरी ती नजर चुकताच ते हे असा करामत करून जायची. आणि आता विहानचं काम असं चालू आहे सगळं. हे बॅकग्राऊंडला सगळं तुम्हाला दिसतंय ते. आणि फक्त इथेच नाही तर एक पण भिंत त्या दोघांनी पण सोडलेली नाही आहे. किती ओरडून किती पण हे करून कधी नजर चुकून करतेत कळत नाही. आणि असा आगाऊपणा चालू असतोय. आणि आता विहानचा चालू आहे.
असं गुर गुरगुंडा
<laughs>
बाप्पाला म्हणलं कपडे अडकवताना वाढून फाडायला लागला. कडी बी तशीच बघितलं दरवाजाची खोंबार लागाय नाही मग बघून आणायला पैसे द्यायचं मग वस्तू कसल्या पण का आणायच्या ना.
वाव.
आणि काम पण करायचं तर चोख करायचं, कसं पण काम करून नाही चालत, काम पण चोख करायचं. करायचं तर आहे, स्वयंपाक बी करताना चोख करायचा, खायचं तर आहे सगळ्याला.
ए बया, काय करतोय? खेळतोय. खाऊ बनव.
मग
ए तू कुठे चालला रे?
थंडीत तर माणसाला
मम्मा बिना बघता मी लिहिलंय. बिन बघता हे दोन्ही बिन बघता.
हा, आणि इथं का नाही लिहिलीस? ते थ्री टाइम्स लिहायला सांगितलंय.
आता कसं लिहू मी?
अरे लिही ना इथं, तुझं तुझं खाली बघून लिहायचं.
मम्मा
इथंच लिहायच्या मध्ये एका लाईन लिहायचं. एवढं नाही वाकायचं शनी, सर डोळ्याला त्रास होतो, एवढं नाही वाकायचं.
झालं दोन शब्द.
आता मला सांग, न बघता सांग, इकडे बघ.
हा ना बघ हात घातलाय
हेडची स्पेलिंग
H H E A D head.
उलटा लागेल मला.
बरोबर. अजून एकदा.
H E A D head.
नाही अगं पण
Very good. आता next spelling ear, E A R ear. बेटा स्टडी करा हा, मामाजवळ बसून. हा ए असू दे, फ्रेश वातावरण.
तिथे पडताना तुझ्या तू हात आहेस तरी तुला आमच्यावर थोपून आहे का फेस वातावरण.
काय नाही नाही, फ्रेश म्हणजे फ्रेश एअर आली पाहिजे.
तुझं मला समजले यार.
सिया तू कर काय सगळं वर्ड्स लिहून लिहून टाक. मी आता चालली काय करायला?
गंगूबाई जाती बाजारला ग, अरे बाजारला, गंगूबाई जाती बाजारला ग, गंगूबाई जाती बाजारला, गंगूबाई जाती बाजारला.
नाईस व्हॉइस. ये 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 ये.
यो कम गंगूबाई, यो पम्मा पम्मा पम्मा.
<laughs> चला, मागे कपडे वगैरे दिसत असेल ते इग्नोर करा, कारण <laughs> दोन अजून दोन महिने तरी तसं दिसणार आहे.
इग्नोर.
कारण पोर्चमध्ये मम्मीला किती दिवस झालं मी म्हणते की रस्सी बांध, जेणेकरून बाहेर वाळून लगेच घरात येतील आणि इथे असं टाकावं लागणार नाही. पण तिचं पण एवढी धावपळ होते, सारखं शेतात जावं लागतंय आणि काहीतरी काहीतरी काम असतंय, त्यात मरे एक दोन सण येतात, त्यामुळे मग ते राहत राहता जायचं. आणि प्लस म्हणजे मेन म्हणजे दोरीच नाही आहे, ते आणायला जायचं आहे अजून, त्यामुळे ते पेंडिंग पडले. आता बघूया कधी आणायचं होते. आणि आता ह्यांना बसवले अजयच्या बाजूला आणि मी चालले आता भाजी करायला. चला आता मी भाजी करून आल्यानंतर भेटते, कारण पप्पांचा उपवास आहे आणि पप्पा यायला लागले शेतातून आणि आमच्या पप्पाचा उपवास असल्यावर लवकर जेवण लागतं. चला. Peekaboo, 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 I see you. Bye बोलूया का? बाय. चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye.
Bye.